ratnpurush, शास्त्रीयरित्या आज मान्य नाव पिजिया इनियास्पर्मा, पूर्वीचा afrohybanthus इनियास्पर्मस किंवा hybanthus इनियास्पर्मस, violaceae कुळातील नाजूक पण उपयुक्त वनौषधी. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय नो your plant सिरीजमध्ये. ओपन गवताळ जागा, वाळू मिश्रित खडकाळ माळरान, रस्त्याकडे इथे पावसाळ्यात ही लहानशी वनस्पती हमखास दिसते. सुमारे 15 ते 60 सेंटीमीटर उंच, बारीक काटकांडीसारखी खोडे, अरुंद लान्सोलेट पाने आणि पानांच्या बगलेत एकाकी फूल. खालचा चौकोनी फावड्यासारखा पाकळी भाग, स्पेड शेप, हे तिचं खास लक्षण, म्हणूनच स्पेड फ्लावर असं नावही प्रचलित आहे. फळ त्रिकोणी, शेंगा या कॅप्सूल, साधारण 9 बिया, म्हणून इनियास्पर्मस हे नाव पडलं. स्थानिक पातळीवर याला ratnpurush सारखी नावे मिळाली आहेत आणि परंपरेत मूत्रमार्ग विकार, ताप, इन्फ्लेमेशन, त्वचेवर लेप तसेच पचनासंबंधी तक्रारीमध्ये उपयोगाच्या नोंदी मिळतात. मात्र आधुनिक उपचाराआधी तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक आहे. ओळख लक्षात ठेवा: कोरड्या उन्हाळ्या जागेत लहान वनस्पती, अरुंद पाने, बगलेत एकाकी गुलाबी जांभळट फूल आणि खालचा स्पेडसारखा पाकळी भाग, हे दिसलं की रत्नपुरुषची ओळख पक्की. धन्यवाद.